चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय Mazi शेतीच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशात सध्याच्या कंडिशनला प्रचंड वाढली आहे सोयाबीनची मागणी. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की सध्या देशातील बाजारामध्ये सोयाबीनची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढली आहे. पण अशा परिस्थितीमध्ये एक प्रश्न उद्भवतो की या ठिकाणी देशात सध्याच्या कंडिशनला प्रचंड प्रमाणात सोयाबीनची मागणी वाढण्यामागची कारणे कोणती आणि याचा तात्कालिक स्वरूपात सोयाबीनच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो इथं परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला प्रचंड प्रमाणात वाढली आहे सोयाबीनची मागणी. पण देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी वाढण्यामागचं कारण काय व याचा सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर सध्या आपण बघितलं तर देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे आणि काही बाजार समित्यांमध्ये बाजारभाव चार हजार शंभर ते चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सोयाबीनच्या शेतीमध्ये परवडण्यासारखं काही शिल्लक राहिलं नाही, म्हणून महागडं बियाणं खरेदी करण्यापासून शेतकऱ्यांनी आता फारकत घेण्याचा विचार केलाय. याच्यामुळे खुल्या बियाणाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. खुल्या बियाणासाठी वाढलेल्या मागणीचा आधार सोयाबीन मार्केटला मिळालाय आणि याच्यामुळे देशात सोयाबीनची मागणी सध्या आपल्याला पेरणीसाठी बियाणं म्हणून वाढताना दिसत आहे. देशात सोयाबीनची मागणी वाढल्याचा आधार येत्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या बाजारभावाला मिळू शकतो आणि याच्यामुळे देशातील बाजारात नक्की सोयाबीनचा बाजारभाव हा दोनशे रुपयांना सुधारू शकतो. याच्यामुळे नजीकच्या भविष्यात सोयाबीन भाव पातळी चार शंभर ते चार चारशेच्या दरम्यान पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे इथं जाणकारांचं स्पष्ट मत.
अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात असेल तर बाजारभाव त्रेचाळीसशे चौवेचाळीसशेच्या आसपास आपल्याला उपलब्ध झाली तर इथं सोयाबीनची शंभर टक्के विक्री करा, ज्याच्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. आणि जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा सुद्धा आपणास या ठिकाणी मिळताना दिसू शकतो. ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव काय राहू शकतो याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपल्याला आवडला त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.